पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आग्रह धरणाऱ्या कोर्टाकडूनच पुन्हा पीओपीच्या छोट्या मूर्त्यांना परवानगी. ठाणेमध्ये मागील काही वर्षांपासून मुंबई उच्च न्यायालयात सातत्याने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आग्रही केला. मात्र त्याला स्थानिक स्वराज्य संस्था साथ देत नव्हत्या. यावर्षी पहिल्यांदाच ठाणे, कल्याण यासारख्या महानगरपालिका 6 महिने आधीच कंबर कसली. मूर्तिकारांना मोफत शाडूची माती आणि विनामोबदला तात्पुरती जागा देण्याची घोषणा केली. त्याचप्रमाणे वाटपही करण्यास सुरुवात केली. अशा पार्श्वभूमीवर आज उच्च न्यायालयाने छोट्या मूर्तींसाठी पीओपी बंदी हटवून प्रशासनाच्या प्रयत्नावर एक प्रकारे पाणी फिरवले असल्याच्या भावना व्यक्त केल्या. पीओपीच्या छोट्या गणेश मूर्तींचा प्रश्न संपला असला तरी पीओपीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत काही सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या नजरा लागल्या. दरम्यान, यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपीच्या मूर्ती बनवण्यास परवानगी देण्यात आल्यामुळे अनेक गणेशभक्तांना मोठा दिलासा मिळाला.